महात्मा गांधी जे होते की नाही, प्रत्येक सेकंदाला मी काय बोललो, कोणाला बोललो, कसं बोललो, ते शब्द कोणते होते, मी कोणाला काय व्यवहार केला, कोणाला काय दिलं, सगळ्या प्रकारचं लिहून ठेवायचे आणि संध्याकाळी ते त्याचं वाचन चिंतन करायचे, त्याच्यातून मंथन करायचे की याच्यातून मी दिवसभरामध्ये वाईट काय केलं आणि चांगलं काय केलं. कशासाठी? की दुसऱ्या दिवशी ती चूक माझ्याकडून होऊ नये, अशा प्रकारचं कर्म माझ्याकडून घडू नये. माणसानंही तशा प्रकारचं राहिलं पाहिजे. जरी आपण व्यवहारात कशात व्यस्त जरी असलो तरी आपल्या दिवसभराचा लेखाजोखा मात्र आपण जर आपल्याच हातानं जर लेखणीमध्ये उतरवला तर मला वाटते की आपल्याला कोणाकडे जाण्याची गरज नाही, आपला आरसा आपल्यालाच मिळतो की दिवसभरामध्ये आपण काय चांगलं केलं आणि काय वाईट केलं. मग कर्म चांगले या ठिकाणी पाहिजे. चांगले कर्म करताना व्यवहारही चांगला पाहिजे, वर्तणूकही चांगली पाहिजे, आचरणही चांगलं पाहिजे. सगळ्याच रूपात कर्म या ठिकाणी चांगल्या विचाराच्या मार्गावर जर प्रवृत्त झालं तरच माणसाच्या जीवनातले जे भोग आहेत, दुःख आहेत, इतप्पर याच्यानंतर आपल्याला प्राप्त होणारे ते नष्ट होतील आणि कुठेतरी हा जीव या कर्मबंधनातून मुक्त होऊन आपल्याला या ठिकाणी शिवस्वरूपाला प्राप्त होईल. आपलं लक्ष आहे, ध्येय आहे काय? भगवान शिवाला प्राप्त करणे, त्याला ओळखणे आणि त्याच्या स्वरूपाशी एक रूप होणे, हे ध्येय लक्ष आहे आपलं. त्याला लक्ष्याला प्राप्त करण्यासाठी कर्माचे येणारे जे अडथळे आहेत, कर्माचे येणारे आपल्या हातून घडणाऱ्या कर्माचे जे भोग आहेत ते आपल्याला इतप्पर मागचे काय असतील ते आपण भोगू, पण इत्या वर्तमान काळातले आपल्या हातून अशा प्रकारचं कोणतंही कर्म घडू नये ज्याच्यामुळं आपल्याला पुनर्जन्म पुन्हा जन्म घेण्याची वेळ येईल. म्हणून आपल्याला सांगितलंय आपल्या सिद्धांतानं काय, जन्म हा शेवटचा आहे. जन्म अखेरचा सांगितला की नाही, पण केव्हा त्या साधनेच्या त्या आचरणाच्या माध्यमातून हळूहळू साधना करता करता त्या अवस्था जर प्राप्त करून घेतल्या तर, जर मनाचा निश्चय पक्का झाला तर कठीण नाही, पण मनाचा निश्चय जर नसेल तर सगळ्यात मोठं कठीण आहे. मग कोणत्याही चांगल्या कार्यासाठी, चांगल्या कामासाठी मनाचा सत्य संकल्प फार महत्वाचा आहे.